छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. आज विधानमंडळ समित्यांचं उद्घाटन आज या ठिकाणी लोक होत आहे आणि या प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अध्यक्ष विधानसभेचे राहुल नार्वेकरजी, नीलमताई गोरेजी, विजय वडेट्टीवारजी, अण्णा बनसोडेजी, आशिष जयस्वाल, भोळेजी, मेघना तळेकर मॅडम, विलास आठवले, सर्व समित्यांचे प्रमुख आणि उपस्थित सर्व समित्यांचे सदस्य, आमदार आणि माजी आमदार, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज या समित्यांचं सुरुवात होते आहे आणि मी अध्यक्ष महोदयांना धन्यवाद देईन की त्यांनी सगळ्यांना आम्हाला एकत्र लवकर बोलवून बोलवून ह्या समित्या करायला लावल्या आणि त्यामुळे आता कामकाज देखील आपल्या समित्यांचं सुरू होईल आणि खऱ्या अर्थाने या नुसत्या समित्या नाही तर मिनी लेजिस्लेचर म्हणजे छोटं विधानमंडळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी या निमित्तानं विधानमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. संसदीय समित्यांचं काय महत्त्व आहे हे मी आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे या समित्या म्हणजे लोकशाहीच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे आणि म्हणून एका वाक्यात सांगायचं तर संसद हे शरीर असेल तर समित्या म्हणजे तिचं मन, म्हणजे आपली विधानसभा. आणि एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर समितीचा खूप महत्त्वाचा रोलही असतो आणि म्हणून काही उदाहरणं आपल्या डोळ्यादेखत देखील आपण पाहिलेली आहेत. आजच संसदीय समितीचे अध्यक्ष मुंबईत येऊन गेले, आता आम्ही तिथूनच आलो, मुख्यमंत्री आणि मी. वन नेशन वन इलेक्शन या महत्त्वाच्या विषयावर ही समिती देशभर फिरते आहे आणि लोकांचं विविध राजकीय पक्षांचे जे स्टेक होल्डर आहेत त्यांचे विचार जाणून घेत आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज त्यामुळेच आम्हाला इथे यायला उशीर झाला आहे. परंतु ही समिती देखील संसदीय समिती एका महत्त्वाच्या एक जी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एक विचार केलेला आहे, वन नेशन वन इलेक्शन, जे दरवेळेला आपलं सगळंच लोकसभा झाली की विधानसभा, विधानसभा झालं की जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायत, काही नसलं की पोटनिवडणूक, आणि मग या सगळ्या आचारसंहितेमध्ये आपला सगळा वेळ जातो आणि त्यामुळे खर्चही होतो. त्यामुळे मोदी साहेबांनी जो विचार या ठिकाणी मांडलेला आहे त्याला मुख्यमंत्री आणि आम्ही दोघांनी एकदम समर्थन दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने देशहितासाठी, देशाची प्रगती करण्यासाठी, राज्याची प्रगतीसाठी हे आवश्यक आहे. आणि म्हणून या समित्यांना खऱ्या अर्थाने घटनेनं विशेष अधिकार दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये अधिकाराचं अधिकाराचं विभाजन आणि क्रॉस चेकिंग आवश्यक असतं, हे लोकशाहीचं मूलभूत तत्व आहे. आणि म्हणून अमेरिकेतील सिनेट फॉरेन रिलेशन कमिटी किंवा ब्रिटनमधील House of Commons Select Committee सारख्या समित्या उत्तम शासनाचं उदाहरण आहेत. आणि या समित्यांच्या तपासणीचे अधिकार या समित्यांचा आत्मा आहे आणि म्हणून या समित्यांसमोर सुद्धा आव्हान आहे, त्याचाही योग्य पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. आणि तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल, डिजिटल प्लॅटफॉर्मवर बैठका कशा घेता येतील, आता ए आय आलेला आहे, एकूणच समितीच्या कामात पारदर्शकता कशी राहील, समितीचे निष्कर्ष जनतेपर्यंत कसे पोहोचवता येतील आणि म्हणून समित्यांचा कायदेशीर अधिकार अजून कसा व्यापक करता येईल यावर अधिक आपल्याला चर्चा करून त्याच्यावर मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. आपण सर्वांनी या समित्यांना सक्षम बनवण्यासाठी एकत्रितपणे काम केलं पाहिजे. समित्यांना अधिक सक्रिय आपण बनवू, त्यांच्या शिफारसींना अंमलात आणू, हाच निर्धार आपण आजच्या प्रसंगी करू शकतो. विधानमंडळाच्या चर्चांना वेळेची मर्यादा असते, विविध पक्षांना यात सहभाग असतो, संख्याबळाचा सुद्धा प्रश्न असतो, पण कुठल्याही राजकारणाच्या पलीकडे जाऊन या समित्या सत्य शोधण्याचे काम करत असतात आणि अगोदर देखील आपल्या अनेक लोकांना त्याचा अनुभव आहे आणि म्हणून त्या विधेयकाचा अभ्यास करताना एक प्रकारे सर्व पक्षीय एकत्र येऊन राष्ट्रहितासाठी आपण काम करत असतो आणि म्हणून समित्या वस्तुनिष्ठ माहितीच्या आधारे सरकारला देखील वेळोवेळी सूचना करत असतात, जाबही विचारत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधिमंडळात कायदे पारित होतात, पण या समित्या प्रत्यक्ष जमिनीवर आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत या कायद्याचा काय परिणाम होईल हे लोकांमध्ये जाऊन जाणून घेतात. आणि म्हणून सं संसदेत जेव्हा अन्न सुरक्षा विधेयक संमत झालं त्यावर अन्नविषयक संसदीय समितीने देखील काही मतं दिली आणि सरकारने सुद्धा त्याप्रमाणे धोरणात बदल देखील केला. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो, संसदीय लोकशाही सत्ताधारी आणि विरोधक यांनी जनतेच्या हितासाठी, कल्याणासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. या समित्या खऱ्या अर्थाने या अपेक्षा पूर्ण करताना दिसतात. समितींच्या बाबतीत म्हटलं जातं की committees are the classroom of parliament where learning, debate and understanding grow. आणि म्हणून राम मनोहर लोहिया म्हणाले होते की संसदीय समित्या म्हणजे संसदेला मिळालेलं अंतर्मन आहे. तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, पर्यावरण संकट, आंतरराष्ट्रीय राजकारण असे विषय आता प्रामुख्याने वर येत आहेत. अशा वेळी धोरण ठरवण्यासाठी जलद पण जबाबदार निर्णय प्रक्रियेची गरज आहे आणि या समित्यांच्या माध्यमातून ते होऊ शकतं. आज आपण जरी आपली लोकशाही मजबूत करायची असेल तर केवळ भाषणांनी नव्हे तर सखोल अभ्यास, सर्वपक्षीय चर्चा संवाद आणि वास्तववादी दृष्टिकोन या त्रिसूत्रीवर चालणाऱ्या संसदीय समित्यांवर आपला भर वाढवायला हवा. आणि आज मी या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करीन की पहलगामला झालेल्या आपल्या निरपराध देशवासियांवर झालेला हल्ला आणि त्यानंतर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला शिकवलेला धडा आणि त्याचा घेतलेला बदला या बाबतीमध्ये जशास तसं उत्तर दिलं. ईट का जवाब पत्थर से, नाही म्हणाल ते म्हणाले गोली का जवाब तोप गोले से, असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी आता सर्वपक्षीय लोकांना विश्वासात घेऊन बैठका देखील घेतल्या आणि त्याचबरोबर आता संपूर्ण जगात या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ देखील पाठवत आहेत. त्यामध्ये सर्व पक्षीय लोक आहेत आणि काही लोक आता या आपल्या मगाशीच मला एका पत्रकाराने विचारलं, काही लोक आपल्या आपले राफेल किती पडले, आपलं हे किती झालं, त्या गोळ्या किती गेल्या, त्याचा हिशोब मागताय. अरे आपले ज्यांचे जीव गेले निरपराध त्याचा हिशोब पाकिस्तानकडे मागितला पाहिजे. सव्वीस अकराचा बळी घेतला मुंबईमध्ये त्याचा हिशोब पाकिस्तानकडे मागितला पाहिजे. सै आपल्या बॉर्डरवर आपल्या सैनिकांना त्यांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन गेले त्याचा हिशोब मागितला पाहिजे. का आपल्या देशाच्या सैनिकांवर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय, हे दुर्दैवी आहे. ज्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. हा विषय आपला याचा असला तरी सुद्धा देशाच्या अस्मितेचा, देशाच्या सुरक्षेचा. आणि म्हणून आज या व्यासपीठावरून या खऱ्या अर्थाने या गोष्टीचा निश्चितपणे उल्लेख मी या ठिकाणी करतो की थेट संसदीय किंवा विधानमंडळ समित्यांशी संबंधित नसला तरी एकूणच सध्याच्या राजकीय वातावरणात पक्षीय राजकारणाच्या वर सगळ्यांनी येऊन राष्ट्रप्रेम, देशप्रेम, देशभक्ती हा एकमेव अजेंडा ठेवून काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी मगाशी जे म्हटलं की आपली भूमिका जगाला पटवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदय वेगवेगळ्या देशांमध्ये आपली शिष्टमंडळ पाठवत आहेत, त्याचं देखील सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. मी आता त्यांच्यावर कोणी काय बोलले त्याच्यावर आता बोलत नाही, पण नंतर बोलेन. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही आपल्या सदस्यांनी भावना व्यक्त केल्यात की आमचा दौरा परदेशामध्ये झाला पाहिजे. आताच्या सगळ्या पार्श्वभूमीवर गेलात की पण परत या नक्की.
आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री महोदय इकडे आहेत, ते नक्की आपल्या सूचनेचा सकारात्मक विचार नक्की करतील. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.